नमस्कार, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्या लाडक्या Marathwada Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. का ते माहीत नाही, पण उपवासा दिवशी सगळ्यांचा चमचमीत, खुसखुशीत आणि खमंग असा खाण्याचा बेत असतो. तर आज तशीच चटपटीत रेसिपी तुमच्याबरोबर ती शेअर करते, medu Vada. हा वडा बनवण्यासाठी खूप सोपा आहे. तर चलाच मग लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता medu Vada बनवण्यासाठी इथं बघा एक कप मी भगर घेतलेली आहे. याला फार जण वरळीचे तांदूळसुद्धा म्हणतात. एक छोटा मी मिक्सरचा जार घेतलेला आहे आणि त्यामध्ये हे मिक्सरला आपण जाडसर अशी याची भरड बनवून घेतलेली आहे. ही भरड तुम्ही स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता, एक महिना आरामात राहते. याला फ्रीजमध्ये ठेवण्याची सुद्धा आवश्यकता नाही. आता त्याच म्हणजे वाटीनं इथं आपण कपानं अर्धा कप शाबू घेतलेला आहे. दोन्हीही आपण समप्रमाणातच घेतलेला आहे. हे सुद्धा आपण त्याच पद्धतीने मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. शाबू जर तुमचा असा जास्त बारीक नाही झाला मिक्सरमध्ये तर थोडासा गरम करून बारीक करा. आता यामध्ये एक दोन ते तीन चमचे दही टाकून घेतलेलं आहे, एक दोन ते तीन चमचे हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे आणि जाडसर अशी शेंगदाण्याची भरड टाकून घेतलेली आहे. जी जाडसर भरड टाकून घेतलेली आहे त्यामुळे वडा अगदी क्रंची असा लागतो. चवीनुसार यामध्ये टाकून घेतलेलं आहे मीठ. आता त्यामध्येच आपला वडा आणखीन छान आतून अगदी सॉफ्ट वरून खुसखुशीत होण्यासाठी एक वाफलून घेतलेला मी इथं बटाटा घेतलेला आहे. तर हा तुम्ही मॅश करून घेतला तरी चालेल किंवा हातानं कुस्करून घेतला तरी चालेल. इथं मी खुस म्हणजे खिसून घेतलेला आहे खिसणीनं. आता सगळं हे मिश्रण आपल्याला सुरुवातीला यामध्ये पाणी न घालता एकजीव करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला परत याचा पाण्याचा अंदाज येईल. बटाटा तसा हा वाफवल्यानंतर ओलसर बनतो. आता यामध्ये थोडं थोडंसं पाणी करत हे पूर्ण मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. या पद्धतीनं नक्की तुम्ही उपवासाचा मेदुवडा करून बघा. पद्धत खूप सोपी आहे आणि आपल्या मराठवाडा किचनमधले नेहमीच पदार्थ हे सोपे असतात, कमीत कमी साहित्यात बनणारे असतात आणि कमीत कमी वेळात बनतात. खाण्यासाठी अतिशय पौष्टिक असतात आणि दिसण्यासाठी तर अतिशय छान असे दिसतात. हे सगळं पीठ आपलं मळून झाल्यानंतर आपल्याला हे दहा ते पंधरा मिनिट व्यवस्थित सेट होण्यासाठी एक सुती कपड्यानं किंवा एका डिशनं कव्हर करून ठेवून द्यायचं आहे. आता इथं आपली वड्याची आणखीन चव वाढवण्यासाठी खमंग चटपटीत अशी आपण चटणी बनवत आहोत. त्यासाठी हिरवी मिरची, साली काढलेले शेंगदाणे भाजून घेतलेले, चवीनुसार मीठ, खोबऱ्याचा खीस, चार पाच अद्रकाचे काप आणि दोन चमचे साखर इथं आपण घेतलेली आहे. यामध्ये दोन ते तीन चमचे आपण दही वापरणार आहोत. आता हे सगळं मिश्रण आपल्याला पाणी न घालता मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर थोडीशी पातळसर चटणी हवी असेल तर यामध्ये तुम्ही थोडासा पाण्याचा वापर केला तरी चालेल किंवा दह्या दह्याऐवजी ताकाचा वापर करा. आता याला आपण हिरवी मिरची कट करून तेलामध्ये व्यवस्थित अशी याला फोडणी देऊन यामध्ये गरम असं तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्ही इथं जिरी मोहरीची फोडणी जर तुम्ही उपवासाला जिरं खात असाल दिली तरी चालेल.
आता हे पीठसुद्धा आपलं तोपर्यंत व्यवस्थित असं भिजून तयार झालेलं आहे. आता आपल्याला परत एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे मळून. तुम्ही जितकं छान हे पीठ व्यवस्थित मळून घ्याल तितका तुमचा वडा आतून अगदी सॉफ्ट स्पंजी आणि वरून कुरकुरीत असा म्हणजे कमी तेलकट बनतो. तर आता हे जे आपण वडे बनवून घेणार आहोत. आपल्या मराठवाडा किचनमध्ये भरपूर अशा उपवास विशेष रेसिपी आहेत, त्या नक्की तुम्ही पहा आणि ट्राय करा, मला कमेंट करून सांगा. आणखीन जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा. आता याच पद्धतीनं ज्या पद्धतीने आपण उडीद वडा बनवतो त्याच पद्धतीने इथं आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहेत. तर आता सगळे वडे बघा मी याच पद्धतीने बनवून घेतलेले आहेत एका डिशमध्ये काढून. तर अतिशय बनवायला सुद्धा हा वडा सोपा आहे. तर तोपर्यंत इथं मी कढईमध्ये तेलसुद्धा ठेवलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये हे पूर्ण वडे आपण आता खरपूस असे मंद आचेवर तळून घेणार आहोत. सुरुवातीला गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आणि नंतर वडे एका साईडनं तळून झाल्यानंतर कमी करायची. त्यामुळं काय होतं, वडा दोन्ही पण साईडनं खुसखुशीत बनतो, आतून अगदी सॉफ्ट बनतो आणि वरून कुरकुरीत असा बनतो. नक्की तुम्ही या पद्धतीनं मराठवाडा किचनच्या पद्धतीनं हा मेंदू वडा उपवासाचा करून बघा. आणि नेहमी आपल्याला सुद्धा शाबू भगर तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो, असं काहीतरी नवीन ब म्हणजे बदल केला तर खायला सुद्धा छान लागतं. तर या पद्धतीनं इथं बघा आता आपले मेंदूवडे तयार झालेले आहेत. अतिशय कुरकुरीत आणि खुसखुशीत हा मेंदूवडा तयार झालेला आहे आणि तेलकट तर अजिबात बनलेला नाही. तर कशी वाटली तुम्हाला मैत्रिणींनो ही रेसिपी मेंदूवड्याची उपवासाची, ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही सुद्धा या पद्धतीने बनवा, तुमचा सुद्धा तितका छान कुरकुरीत म्हणजे तेलकट न झालेला आहे का ते मला कमेंट करून सांगा. तर चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण अशाच पुढील छान हटके रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.